अरे किती वेळ होत आहे का आजचा दिवस?
झालं की.
मला वाटलं मेकअप वालेच बोलावं लागतात काय की आज.
हां, मेकअप वाले तुम्ही बोलवणार काय?
लय तयार झाली बाबा टाकाटक.
हा, मग आता आपलं फिरायला जायचं नाही होय? काय कुठं म्हणजे मला काय माहिती तुम्ही कुठं नाही होते.
कुठं जायचंय? हा, लोकेशन लय भारी आहे एका ठिकाणी, हावडा ब्रिज, मस्तपैकी गार्डन आहे.
होय, कुठं आहे ती?
शेवाळ्याचं त्याचं गार्डन आहे मस्तपैकी, बेसरमीचे फुलं, लय नंबर एक गार्डन आहे, दिसायला भारी, सगळं भारी आहे.
आपलं फिरायला जायचं.
मग काय, मग
माझ्या तर ढकलून नाही जायचं त्याच्यामध्ये.
तसा विचार केला तर तसं बी बरं होईल म्हणा.
करचाल की. तसं माझा लय प्रॉब्लेम आहे ना तुम्हाला माझा, आहे का नाही?
जा मग आता तयार झालीस ना, सगळं लवकर फिरून फिरून ये ना.
कुठं जाऊ, कुठं फिरून येऊ?
मला कटाळा आला, मी आपलं झोपतो, आपण निवांत आराम करतो जरा.
हां, कटाळा आलाय आता. एवढं सगळं तयार बियार झाली मी, मला कटाळा आलाय. गपचूप निघा, चला, नाटकं करू नका.
तुला सकाळीच म्हणलं होतं मला यायचं नाही,
काय सकाळी मग किती वेळ लागला? असं एक तास झालं मला फक्त आवरायला लागली मी.
मी काय येणार नाही अहो, तुझी तू जाय.
का इतकं वेळ झालं? मी एक तास झाला आवरायला लागले, मला आता नाही येणार. घरातलं अख्खं काम उरकले मी, माहिती का तुम्हाला?
कधी
कधी म्हणजे सकाळ पहाटेपासून उठून काम करायला दिसत नाही तुम्हाला?
ते तर पसारा सगळा पडलेला तसा दिसायला लागला आणि काम आवरलेस तो कशाला.
किती काम करा माणसानं, सकाळ उठल्यापासून कामच करायला लागले अहो.
2 तास झाला नटायला लागलीस आणि पुन्हा ड्रेस का घातलास तू?
हां, ड्रेस मग आता बाहेर फिरायला तुम्हाला ड्रेसच घालणार ना बरं माणूस.
आपण सिटीत राहत नाहीत, खेडगाव आहे हे.
मग खेडेगाव असलं मग ड्रेस घालायचं नसतंय का?
चपला घालते माणसं थोबाड.
हां, चपला घालतोय माणसं थोबाडावर.
तुझं काय जाणार आहे, तुला काय कोण म्हणणार नाही, आम्हाला नावं ठेवते ना माणसं.
हा हा हा, नाहीतरी तुम्हाला इज्जत, तुम्हाला नाव ठेवायला.
हातात तर कमीच घातलंय बा, एका हातात ते तसलं कडं, इकडं ते घड्याळ, ते अंगठ्या कमीच घातल्या तर.
मग काय जर घातलं
अरे फिरायला जायचं का गाव लोकांना दाखवायला जायला लागलीस नेमकं?
गाव लोक दाखवाय चालले.
तेच वेळ लागायला नेमकं कशाला निघालीस आणि काय ते.
हा, तेच मेळ लागना. आपण काय बी केलं चालतंय, दुसऱ्याला काय केलं चालत नसतंय.
मी काय केलंय कशाला?
तुमची बहीण नाही घालत ड्रेस ब्रेस हे ते? हा, मी घातलं का बिघडते होय?
तिचं लग्न झालेलं आहे का?
मग लग्न झालं नसतं मग काय झालं?
अरे आपलं उगं बोलायचं तोंडाला येईन ते.
स्वतःच्या बहिणीने केलं सगळं चालतं, फक्त मी काय केलं चालत नाही, ठीक आहे?
तुला नीट सांगायला बहिणीपर्यंत जाण्याची गरज नाही तुला.
हा, बहिणीपर्यंत मग तुम्हाला चांगलं म्हणायला चला म्हणून.
काय तुला आधीच सांगितलं होतं, लग्नाच्या आधी बी सांगितलेलं की ड्रेस वगैरे काय घालायचं नाही, नीट शिस्तीत राहायचं.
असं काही सांगितलं नव्हतं, असं काही सांगितलं नव्हतं.
त्या बापाला विचार, फोन लावून विचार त्याला.
बापाला विचार. ड्रेस घातलं मग काय बिघडते होय पण? हा हा,
पण काय गरज आहे म्हणतो ड्रेस घालायची? काय साडी नाही काय तुला घालायला?
नाहीत मला साड्या द्या आणून जा.
नीट बघ कपाटामध्ये जाऊन आहेत का नाही ते.
हा, नीट बघ कपाटामध्ये.
उरपट बोलायचं तर आपली चालत जाणार नाही कधी.
उठलं सुटलं साडी साडीच घाल म्हणून जावा बघून तेव्हा. ड्रेस घातलं बिघडते होय तुम्हाला काय?
मग जा तू एकटीच फिरायला जा, मला काय यायचं नाही काय नाही, मी नाही येत, जा तंडत बसू नको, मग करा जा
काय तिला? हा, तुम्हाला कोण तंडायला लागले तेव्हा?
फिरायला जायचं जा ना मग.
चला मला माझ्या माझ्या बाहेर नेऊन सोडा, नाही तर नाही राहिले फिराय बिरायचं.
हा जाता भावाला फोन लाव, येईल त्याची ते.
माझ्या भावाला का तेवढंच काम नाहीये.
मला बी तेवढं काम नाही रे, कामा नाही मी तुला सोडायला.
हा, तुम्हाला लय काम, देव घाल झोपून म्हणा ही काम करतोय.
मला जायचंय बाहेर आता कामाला, बराचशी खांदा जायचंय मला.
हा, जा.
त्याचं मेकअपचे त्याचे पैसे फेडावं लागते ना जाऊन आता.
येते का? फेडा तर लागणारच आहेत.
हा मग त्यासाठी काम बघावं लागेल ना.
नाही बस असंच कशाला कामधंदे करतात अहो.
हा
आयतापासून स्वतः बी खायचं दुसरं बी खायला घालायचं.
बरोबर आहे. आयतं बसून तुझ्या बाप आणून देतोय आणि तुझी माई खाऊ घालते पुन्हा.
करतात माय बाप्पा काम. हा तेच म्हणलं. हा तेच म्हणलं ना, किती की माझी सासू बनून मायनस नसते तरी
दुसरं कोण? हां मंगळसूत्र कुठं आहे? का नवरा मेला?
दिसत नाही काही. मंगळसूत्र तर काय आहे?
ते घातलं काय आता असलं बाजारचं?
हा मग बाजारात आहे का ती?
बाजारचंच मला दिसतंय, दुसरं काय असणार आहे?
हो
पायातले जोडवे मेला वाटतं, 100% नवरा मेल्याला दिसतोय तुझ्या.
मेला असता बरं झालं, डोक्याला किटकिट तर दिसते.
नाही नाही, हातात बांगड्या नाहीत, पायात जोडवे नाहीत, गळ्यात मंगळसूत्र नाही.
काय नाही ना. आजकाल कोण घालते का गळ्यात मंगळसूत्र, पायात जोडवे, हातात बांगड्या?
अरे पाया गळ्याला आपण काय सिटीमध्ये राहत नाहीत सांगायला लागले शहाणपणानं.
तिची माझ्या सिटीमध्ये राहत नाही. मग बसायचं मला खेडेगावात आणून ठेवलंय.
मग जायचं ना मग बापाला म्हणायचं दुसरा बघून दे एखादा.
हा तेवढंच बाकी राहिलं तर मी बघते आता.
तर बघ ते आता, बघ जा.
बापांना नाही बघितलं मी बघावं लागलं मला.
हा डोळे झाकले होते.
हा आता असं राहता ते तसं काय ना तोंड घेऊन तसं बोलत जाऊ नका बाबा तुम्ही, एक मला बिलकुल पटत नाही माहिती का.
अरे ना मग तुला कोण नाही तोंडाला तोंड लाव म्हणतोय, मग तिकडं तुझं तोंड पांढरा कर की तिकडं.
ही बारकी ऐका ना, ही बारकी जाऊ आहे ती बघा, ती दोघं जण कसले बघते ती, तर तिचा नवरा घेऊन घेऊन फिरतोय तुमचा भाऊ असून सुद्धा, माहिती का.
हा अरे मग ती ती नीट राहती, साडी घालती, नीट व्यवस्थित राहते टापटीप मध्ये. तुझ्यासारखं असं झगामागा माझ्याकडे बघा नाही करीत ती.
हा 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 जगा मगा माझ्याकडे बघा.
काय कुठं बी आपलं निघाली उधळत उग वर थोबाड करून, कुठे बी बोंबलत, कधी भावाला फोन लाव, कधी बापाला लाव, कधी माईला लाव, मला यायचंय मला यायचंय.
कुठं बोलून दिले सांगा बरं. मग काही तर का तुमच्यापाशी?
तिकडे का मोतर पुरलेलं असतं. घरातले काम म्हणलं की काटाळा, फिरायला जायचं म्हणलं की काय.
नाही तर तुम्ही करता काय घरातले काम? तुम्ही करता घरातले काम?
अरे ती आई कामं करू करू काटाळा आला तिला. तू हे मेकअपला 2 तास जाते तर.
लय कामं करते म्हातारी, सांगा लागलं
काम कर, थोबाड फिरू नको, कानाखाली जाऊ.
सांगा बाजी तुमचं तेवढंच असतंय आपल्याला.
थोबाड घेऊन उगं निघत तिथे शेणावणे थापलंय पुन्हा अजून तो हटावर निघाले वड.
त्या लिपस्टिक मध्ये शेणच म्हणून त्याला.
हा शेण म्हणत माझ्यासाठी शेणच झालं ते, दुसरं काय आहे मग?
हा झालं असेल ना. इतकी चांगली बायको सोडून बसायचं घरामध्ये.
अरे तेच पश्चाताप मोठा व्हायला लागलाय चांगल्या बायकोचा. अरे ती काळी बेंद्री केल्याने परवडली असती, नाही तर बिना लग्नाचा राहिलेलं परवडलं असतो मी तर.
मग करा मग चांगली दुसरी करा, देते सोड चिठ्ठी लगेच.
हा आणि चल निघ तू.
हा चल निघ, अशी कशी जाईन अक्का नाही तेवढं नावावर घेऊन लिहून घेईन मग जाईन.
का? अरे तुला काय पाहिजे ती देतो मी.
हा
आता सोडचिठी दिलीस का? हा ए
उगं माझ्या बापानं लग्न कोण दिले म्हणून राहते, नाहीतर कधीच गेले असते.
देवा, परत आलं का तिथंच?
काय परत आलं का तिथंच?
अरे जा ना बाबा, जा निघालतेस ना.
हा निघालतीस ना, अशी कशी सोडून जाईन तुम्हाला वळू गावात हिंडायला.
अरे मी तर हा बाकी एका पायावर का एका बोटावर तयार आहे तुला सोडचिठी द्यायला.
द्यासाल की दुसरी आताची पोरगी आहे ना पटलेली आधी, आताची एखाद्या मामाची कुणाची
अरे स्वत उठून जायचं केलं तर ते काय करीन पुन्हा? मला गरज नाही, मी एकटाच बरा आहे आपलं.
हा मग का मला सोडा, एकटं राहायचंय तुम्हाला?
एक हा हा एकटा दिवसाचा शिव
हा तुम्ही आणि एकटं राहणार आहेत वय?
असंच हिंडन मी कुठे बी, तू नको काळजी करू.
हा हिंडा हिंडा.
हिंडतच बसन र, तर तू जा लवकर उठू.
हा मी नसते जात अशी मी नसते जात.
हा मग काय म्हणले देते सोडचिठी?
मग म्हणलं होतं, म्हणलं लगेच लगेच निघाले मला हात लावा लगेच, अशी कशी जाईन बरं मी सोडून.
हा मी तर तयार आहे.
मी तर तयार आहे, तयार आहेत की तुम्ही मला सोडायला? मी तर मोकळं.
बरं बडबड झाली असली तर उठ आणि निघ तुझी तू रस्ता बघ.
कुठं रस्ता बघ, मग चला तुम्ही लवकर.
फिरायला जायचंय ना, जा ना बाबा.
मी एवढं आवरून बसली सकाळपासून, काय मध्ये असलं भांडं लावलं काय माहिती.
मला नाही जायचं, मै पॅन्ट फाटली ह्या बघ इथनं,
हा पॅन्ट फाटली आहे.
जा तुझी तू.
काय जा तुझी तू?
मला कामाला जायचं रे, का बडबड करू नको, जा.
तुम्ही काम, तुम्ही कधीपासून कामाला चालले आहे का?
हा
अगं बाया काय करू नाही आता.
अरे त्या दिवशी त्या मेकअपला नव्हते का पैसे घेतले, त्याचे पैसे फेडायचे आता जाऊन कामाला जाऊन.
हा हा झाले असेल ते मित्राला केला असेल फोन बिन ये म्हणून.
हा हा ते पार्टी येत आहे, लवकर गडबड जायचंय मला.
काय
अरे तिकडे काम आहे म्हणलं बँकेमध्ये.
पार्टी तिथं बाईक तिथं तयार होऊन वाट बघत बसली, जायचंय बाहेर म्हणून, आणि म्हणलं की मला पार्टीला जायचंय.
मग काय तुझ्या उद्याच्याला जात आहे ना आपण फिरायला?
घरच्या बाहेर निघायचंच नाही, घरात बसायचं आज, जायचंच नाही कुठं बाहेर.
हा
नाही जायचं मला फिरायला, कुठं जायचं नाही.
का जायचं नाही?
नेलं का लग्न झालं म्हणून बाहेर फिरायला कधी?
अरे 100 वेळा जाऊन आलीस की फिरून
कुठं? एकटी माझ्या मायापासोबत का?
माय बाबा सोबत.
आणि ती मायापाच्या घरी.
तुला तुला कायची गरज आहे फिरायला जाण्याची, कोणाला सोबत घेऊन जाण्याची? तू एकटीच खंबीर आहेस, आखी दुनिया हिंडून येतीस फार चक्रा मारून.
हा एकटी खंबीर आहे. हो आखी दुनिया हिंडून फिरून येते. आता का तुमच्या मागं लागलोय चला मला घेऊन म्हणून, ही काय मागं लागले तर केलंय बसवलं इथं चालेल भांडणं.
हा ते असं असतंय, अशा नालायकाच्या गाठी पडतात ना, त्याच्यामुळे तर सगळं भोगायची वेळ आहे.
जे असं गळ्यात बांधलंय माझ्या, नालायक माणूस.
हा रात्रात गेलतीस पळून म्हणून माझ्या आपलं गळ्यात बांधून दिलं ना.
हा काय पळून असं काय बी कशाला बोलता तुम्ही?
मग तुझ्या बाप तर एवढा मागं लागला होता, जसं काय कुठे एखादं सोनं आहे काय, घ्या घ्या.
हा माझा बाप तुमच्या मागं लागला होता.
मग विचार तुझ्या बापाला.
ते गेलते ना पळून, ते गेले गेले असते त्यासोबत बरं झालं असतं. असं तरी का बेंद्र पदरात पडलं.
अरे बाबा आता की खरं बाहेर निघलं,
कसलं भारी ते पोरग
मग तिकडंच काशी करायची ना, इकडं काय आली?
गेले की माया पण आणलं वापस बांधले गळ्यात असलं ते सांगायला लागले ना मग. कसलं भारी सुखात राहिले असते त्यासोबत गेले असते तर, कळलं का?
तिच्या काय अरे लय बरोबर
तुमच्या संग लग्न करून एवढा पस्तावा व्हायला मला लय पस्तावा व्हायला लागलाय, मला सांगू बी शकत नाही.
असं झालं की चप्पल घ्यावा म्हणजे तोंड जोडाव.
झोडा मग.
तुझ्यासोबत लग्न केलंय म्हणून नालायकासोबत त्यानं तर कुणी मानणार नाही तुला.
हा झोडा मग. हा मी नालायक, तुम्ही अति शहाणे.
अरे मी जगाचा 10 नालायक आहे रे बाबा, माझा तर विषय आहे काय, पण तू किती शहाणी ते मला आज कळलं.
ते हायच तुम्ही पहिल्यापासून. हा हा जास्त टावटाव केलं का नाही निघून जाईन मी अजून पण.
फक्त तुला लगेच जाय ते मोबाईल कपडे बिपडे बॅग भरून देऊ का मी स्वतः, ते सांग.
हा लगेच जाईल, जाईल मला जायचं तेव्हा. तुम्ही जा म्हणण्याची गरज नाही मला, कळलं का?
परत परत तिथंच येते बुवा, जाईल मी जावा जाईल मी जावा.
हा परत परत तिथे यावा.
अरे जा म्हणल्यावर लगेच निघून जायचं ना.
हा त्याला फोनला बोलून घेऊन जाईल.
हा घे बोलून बघ तुझी तू.
हा बसा मग एकटे तिथं, तिथं बसा एकटे.
हा बस जा.
लावत असते फोन, जात असते आता. बस म्हणतच लय झालंय, महिना झाला बा म्हणते चला फिरायला चला फिरायला, फिरायला तर कुठे घेऊन जायचं नाही, कुठलं एक काम करायचं नाही घरातलं, बसायचं तर झोपायचं नुसतं. जा म्हणा कुठं जायचं तर, मी बी जात असते त्या पोरासोबत निघून आता, लावते त्याला फोन जाते.